नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. श्री शिवाजी विज्ञान व कला महाविद्यालय चिखली, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आपण आहोत. आणि मित्रांनो, विषय आहे या देशभरातील, महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये जो महीलांवर होणारा जो अत्याचार आहेत, लैंगिक शोषण आहेत, तो विषय या ठिकाणी आपण तुमच्यापर्यंत या ठिकाणी घेऊन येतोय. आपल्यासोबत आदरणीय प्राचार्य डॉक्टर मीनाताई निकम चिंचोले आपल्यासोबत आहेत. त्यांच्या कॅबिनला आपण भेट दिलेली आहे. याचं कारण असं आहे की आज हजारो विद्यार्थी, लाखो विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. त्यांच्या शिक्षण ज्ञानदान देण्याच्या माध्यमातून विविध विद्यार्थी देश पातळीवर या ठिकाणी गेलेले आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजवल्या जाते. आणि अशा पवित्र शिक्षणाच्या या मंदिरामध्ये आपण आहोत आणि आदरणीय मीनाताई निकम चिंचोले आपल्यासोबत आहेत. हार्दिक स्वागत, सुस्वागतम मॅडम. आज या ठिकाणी देशभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लेटेस्ट न्यूज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील की महीलांवर होणारे जे अत्याचार आहेत, विविध निर्देशनं, उपोषणं, मोर्चे बांधणी आणि निषेध या ठिकाणी होत आहे. त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार?
सर्वप्रथम मी माझ्या महाविद्यालयाबद्दल सांगू इच्छिते. हे शिवाजी विज्ञान व कला महाविद्यालय चिखली हे महाविद्यालय स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख तसेच दलित मित्र समाजभूषण पंढरीनाथ पाटील माजी खासदार यांच्या सहकार्यातून, यांच्या प्रयत्नातून हे महाविद्यालय चिखली परिसरातील गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, वंचितांच्या, बहुजनांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून 1967 1967मध्ये या महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. या महाविद्यालयातून हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. देश पातळीवर, देशाच्या बाहेरसुद्धा जपान असेल, जर्मनी असेल, ऑस्ट्रेलिया, अमेरिका या ठिकाणीसुद्धा या महाविद्यालयाचे विद्यार्थी या चिखली भागाचा, महाविद्यालयाचा नाव लौकिक प्राप्त करून देत आहेत. आणि या महाविद्यालयामधून शिक्षण घेत असताना विद्यार्थी हा या भाऊसाहेबांच्या, पंढरीनाथ पाटलांच्या विचारसरणीने तो प्रेरित झालेला असतो, यात शंका नाही. प्रवेशित विद्यार्थी हा आपल्या ध्येयपूर्तीसाठी एका विशिष्ट ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करीत असतो आणि त्यासाठी हे महाविद्यालय त्याचं शिक्षणामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, त्याचं शिक्षण सुकर होईल या दिशेनं नेहमीच प्रयत्नशील असतं, प्रयत्नशील आहे. आणि त्यामुळंच महाविद्यालय हे या परिसरातील, जिल्ह्यातील एक नामांकित, गुणवत्ता टिकवणारं, दर्जेदार शिक्षण देणारं अशी महाविद्यालयाची ख्याती आहे. तर असा आज जे आपण ऐकत आहोत की स्त्रियांबद्दल अत्याचाराच्या ज्या घटना आपल्या आपल्या कानावर येत आहेत, त्याचे जे पडसाद उमटत आहे, तर काही दिवस गेल्यानंतर या घटनांची पुनरावृत्ती होत आहे. बऱ्याच वर्षापासून या घटना आपल्या कानावर येतच असतात आणि एक स्त्री मनात एक प्रश्न निर्माण होतो. असं वाटतं एखादं प्रकरण घडलं, त्या आरोपीला शिक्षा मिळाली, पुन्हा असं होणार नाही. परंतु वर्षानुवर्ष बघतो आहे, तेच आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळं आज असं वाटायला लागलं की शिक्षा, नियम एवढे काटेकोरपणे पालन व्हावं, एवढे कडक असावे की भविष्यात कोणी असा अत्याचार करण्याचा प्रयत्न देखील करू, स्वप्नात देखील त्या विचार करू नये, अशा प्रकारच्या नियमावलीची, अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद करणं गरजेचं आहे, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
मॅडम, या ठिकाणी आज या पदावर आपण या ठिकाणी कार्य करतायत. अनेक विद्यार्थी आपण जीवनामध्ये या ठिकाणी घडवलेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी ध्येय आपलं कसं गाठावं, काय सांगणार या?
सध्या आपण एका हे संगणकाचं युग आहे, नेटवर्कचं युग आहे आणि या युगामध्ये हे जे विद्यार्थी आहे, नवीन पिढी आहे, ही या दोन्ही बाजू आहेत या युगाच्या. हे विद्यार्थी निगेटिव्ह बाजू आहे, पॉझिटिव्ह बाजू आहे. हे विद्यार्थी निगेटिव्ह बाजूला बळी पडून आपलं भविष्य अंधारमय होण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यांना त्या अंधारातून बाहेर काढण्याचं या तंत्रज्ञानाचा उपयोग आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कसा करता येईल याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न हा महाविद्यालयाच्या वतीनं केला जातो. सतत तशा कार्यक्रमाचं, पूरक अशा कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयामध्ये केलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्यांनी आपल्या ध्येयपूर्तीकडेच वाटचाल करावी आणि ध्येयाच्या आड येणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, नकारात्मक गोष्टी आहेत, त्यापासून स्वतःला दूर सावरून सकारात्मक गोष्टी आत्मसात कराव्या. त्यांनी निरक्षीर वृत्ती जोपासावी, हंसाची भूमिका घेऊन समाजातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, ज्या आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक आहेत, त्याच आत्मसात कराव्या. यासाठी सतत महाविद्यालय प्रयत्नशील असतं.
मॅडम, आज या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी आपण राष्ट्रमाता जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी राहतोय आणि जिजाऊंच्या आणि सावित्रीच्या लेखी कोणत्याही क्षेत्रामध्ये या ठिकाणी कमी नाहीत. आज सुद्धा आपण या ठिकाणी जिजाऊंच्या सावित्रीच्या लेखीच आहात आणि चांगल्या काम या ठिकाणी या पदावर राहून करतायत. एखादा जीवनातील अविस्मरणीय क्षण काय सांगणार आमच्या दर्शकांना?
तर अविस्मरणीय मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमीच सांगत असते की आपण पुस्तकामध्ये काही आयडॉल, आपले आदर्श वाचत असतो. माझं विद्यार्थ्यांना नेहमीच आव्हान असतं की आदर्श हे आपण आपल्या अवतीभोवती शोधले पाहिजे, की जे आपल्याला जास्त प्रेरक असतात. माझ्या बाबतीत मी एक सांगू शकते, मी याच महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे आणि या महाविद्यालयाचा संस्कार माझ्यावर आहे आणि म्हणूनच या महाविद्यालयाच्या संस्कारातून माझी जडणघडण झाली. माझं MSc PhDपर्यंत शिक्षण होऊन मी याच महाविद्यालयात प्राणीशास्त्र या पदावर प्राध्यापक म्हणून लागली आणि आज एक प्राचार्य म्हणून या महाविद्यालयाच्या प्राचार्य पदावर मी काम करत आहे आणि या ठिकाणचे येणारे जे परिसरातील विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं, त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे चांगलं ज्ञानदान कसं करता येईल की जेणेकरून त्यांची ध्येयपूर्ती होईल, यासाठी मी प्रयत्नशील आहे.
धन्यवाद मॅडम. आज या ठिकाणी जे युवक आणि युवती आहेत त्या भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहेत, त्यांना समुपदेशन संदेश काय देणार किंवा कशा पद्धतीने आपण प्लॅटफॉर्म या ठिकाणी गाठावा?
विद्यार्थ्यांनी जे सक्सेस झालेले, आपल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे जे काही व्यक्ती आहेत, थोर माणसं आहेत, त्यांचं चरित्राचं पारायण त्यांनी केलं पाहिजे. कारण आपण बघतो आज विद्यार्थी जे वाचायचं आहे ते वाचत नाहीत, वाचनाची आवड कमी होत आहे, लायब्ररी वाचकांची वाट पाहत आहे, सर्व मोबाईलवर नेटवर्कमध्ये सगळे त्या नेटच्या विळख्यातमध्ये अडकलेले आपल्याला दिसत आहे. तर यासाठी त्यांना वाचनाची आवड निर्माण करणं हे अतिशय महत्त्वाची गरज आहे आणि चांगलं चरित्र वाचणं हे सुद्धा गरज आहे की ज्याच्यातून आदर्श निर्माण होतील.
मित्रांनो, वाचाल तर वाचाल हा एक संदेश मॅडमने दिलेला आहे. मॅडम, आज या ठिकाणी ही जी अत्याचारांची जी साखळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे, ही कशा पद्धतीने रोखता येईल, काय वाटतंय तुम्हाला?
ही साखळी रोखण्यासाठी सर्वात प्रथम मी असं म्हणते की घटनेने आपल्याला स्वातंत्र्य, समता, समानता बहाल केलेली आहे. तरी पण आपण आपल्या ही समानता समाजामध्ये आपल्या अनुभवास येत नाही. यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रीविषयक समाजाचा जो माइंडसेट आहे, जी मानसिकता आहे, ती बदलण्याची गरज आहे. आणि जेव्हा जेव्हा जिथे कुठे स्त्रीवर अत्याचार होतील, भारतात असो, भारताबाहेर असो, जगात कुठेही असो, या स्त्रीवर अत्याचार करणाऱ्यास अतिशय गंभीर स्वरूपाची शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि पुन्हा मी एक त्याची पुनरावृत्ती करू इच्छिते की असं कृत्य करण्यास भविष्यातही कोणी स्वप्नातही विचार करणार नाही. अशा प्रकारच्या शिक्षेची, नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.
मित्रांनो, विविध विषयावर त्यांनी संवाद त्यांच्यासोबत आपण केलेला आहे. तर प्रकाश टाकलेला आहे की शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी आपलं मार्गक्रमण करावं. त्यानंतर आजचा विषय होता की महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत, जे लैंगिक शोषण आहे, त्या संदर्भामध्ये आपण विस्तृत माहिती आणि त्यांचं मत मतांतर या ठिकाणी आपण त्यांचे जाणून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.